श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं माझ्या या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण चौतीस साईजच्या छातीचं ब्लाऊजचं कटिंग बघणार आहे. सुरुवातीला ना मी उंची टाकून घेतली. उंची टाकताना मी साडे चौदा इंच उंची टाकले, कारण पाव इंच एक्स्ट्रा टाकलेला आहे. आपल्याला पुढची योगपट्टी याच्यासोबतच काढायची आहे म्हणून. यानंतर मी कमरेचं माप टाकणार आहे. कंबर आपली अठ्ठावीस आहे, तर मी सात इंचावर टाकलं, एक इंच टक्ससाठी टाकलं आणि दीड इंच एक्स्ट्रा टाकलं आहे शिलाई मार्जिनसाठी. वरती मी शोल्डर चौतीस छातीसाठी फक्त पाच इंचाचं टाकलेलं आहे. असं व्यवस्थित मार्क करून घ्यायचं. यानंतर मी दोन इंचावर मार्क केलेलं आहे आणि हे बघा शोल्डर आता आपलं आडेची पट्टी फक्त तीन इंचावर राहणार आहे. मुंडा खे खोली मी साडेपाच इंचाची घेतलेली आहे. चौतीस आणि बत्तीस छातीसाठी तुम्ही साडेपाचच मुंडा खोली घेऊ शकता. यानंतर मी छातीचं माप साडेआठ इंचावर टाकलेलं आहे आणि दीड इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिनसाठी सोडलेलं आहे. आता मी व्यवस्थित अशा फिटिंगच्या दोन्ही रेषा आखून घेणार आहे. यामुळे आपल्याला हे लक्षात येतं की हा एक्स्ट्रा कपडा सोडलेला आहे तो. आता मी मुंड्याचं माप टाकणार आहे. आतल्या मुंड्याचं माप मी पावणा इंच टाकलेलं आहे आणि पाठीमागच्या मुंड्याचं माप मी सव्वा इंचच घेतलेलं आहे, कारण काखेमध्ये आपल्या चुना येतात, फुगा येतो, आपण बऱ्याच वेळेला दीड इंचाचं टाकतो, यामुळे येत असतात. आता योगपट्टीचं मार्क करते. योगपट्टी पाठीमागच्या साईडला तीन इंचावर मी मार्क केलेली आहे. मी सलग तीन मार्क तीन इंचावरच मार्क केलेली आहे आणि पुढच्या साईडला अर्धा इंचावर मार्क करून अशी व्यवस्थित रेषा आखून योगपट्टीला व्यवस्थित असा आकार दिलेला आहे. यानंतर आपण पेपर कट करून घेऊया. असा व्यवस्थित पेपर कट करायचा आहे. आपलं पेपर कटिंग व्यवस्थित असेल तर ब्लाऊजची मापंसुद्धा व्यवस्थितच येतात. पुढचा भाग आणि पाठीमागचा भाग आपण सेपरेट करून घ्यायचा. आता वरच्या साईडला थोडंसं पाव इंच गळ्याच्या साईडून कमी करायचं आहे. यामुळे शोल्डरमध्ये कितीही आपला मोठा गळा असला तरी अजिबात उतरत नाही. दोन्ही पेपर एकत्र करून असं व्यवस्थित मार्क करून कट करून घ्यायचं आहे.
आणि हे बघा, मुंड्यात थोडासा एक्स्ट्रा कपडा पेपर होता, जरी थोडासा जरी एक्स्ट्रा राहिला ना तरी तिथे चुना येतात. त्यामुळे हे बघा, व्यवस्थित मापून मी सव्वा एक इंचावरच पाठीमागचा मुंडा घेतलेला आहे. यानंतर मी योगपट्टी कट केलेली आहे. त्यावेळेला माझ्या लक्षात आलं मी कटोरीचं माप टाकलं नव्हतं. मी पाच इंचावर कटोरीचं माप टाकत आहे. चौतीस आणि बत्तीस छातीसाठी पाच इंचाचंच कटोरीचं माप टाकायचं, आपल्याला पाच इंचाचीच कटोरी पाहिजे. यानंतर मी पुढचा मुंडा असा व्यवस्थित कट करून घेणार आहे. आता मी पुढच्या साईडचं माप टाकते. इथे सुद्धा मी दोन इंचावरच मार्क केलेला आहे. गळा सहा इंचावर घेतलेला आहे. खालच्या साईडून मी अडीच इंचावर मार्क केलेला आहे. हे बघा, आणि असा व्यवस्थित चौकोन बनवून घ्यायचा आणि गोलाकार व्यवस्थित असा याला शेप देऊन घ्यायचा. इथे जरी आपला गळा व्यवस्थित आला नाही तरी ज्यावेळेला आपण कटोरी वाढवतो त्यावेळेला तिथं व्यवस्थित शेप दिला तरीसुद्धा चालतो. आता कटोरी आपली पाच इंचावर आहे, त्याच्याबरोबर मुंड्याच्या आणि कटोरीचं जिथं मार्क टाकलाय त्याच्याबरोबर मध्य काढायचा. सव्वा तीन इंचावर आपल्याला आपला आलेला आहे. मी तशी व्यवस्थित रेष मारून घेतली. सव्वा दोन इंचावर मुंड्यापासून मार्क केली आणि हे बघा, असा व्यवस्थित कटोरीला गोलाकार शेप दिलेला आहे. जेवढा आपल्याला इथे व्यवस्थित गोलाकार शेप देता येईल ना तेवढा द्यायचा आहे आणि व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. थोडासा जरी भाग कमी जास्त झाला तरी कपड्यावर सुद्धा कमी जास्त होतो. यानंतर दुसऱ्या पेपरवर मी कटोरी घेऊन व्यवस्थित अशी ठेवून आता आपल्याला वाढवून घ्यायची आहे. त्यासाठी पहिल्यांदा अशी व्यवस्थित आखू म्हणजे व्यवस्थित आखून घ्यायची कटोरी. आता आपली कटोरी पाच इंचाची आहे, त्याचा मध्य काढला अडीच इंचावर, पाठीमागच्या भागाला सव्वा इंचाने आणि पुढच्या भागाला सव्वा इंचाने मी मार्क केला. खालच्या साईडला इथून दीड इंचावर आणि हे व्यवस्थित जोडून घेतलं. इथं ना सव्वा चार इंच आपलं हे अंतर येतं, त्यामुळे कटोरीचा पप आपला एकदम व्यवस्थित येतो. हे बघा, दोन्ही साईडचं अंतर सव्वा चार ते सव्वा चारच आलं पाहिजे. वरच्या साईडला पाव इंच गळा वाढवला दोन्ही साईडून आणि आतल्या साईडून असा थोडा व्यवस्थित मी गोल आकार आकार दिलेला आहे. नंतर हे दोन्ही पॉईंट असे व्यवस्थित जोडून घ्यायचे.
इथे एक इंचावर, इथं पाऊण इंचावर, इथं अर्धा इंचावर असं मार्क करून व्यवस्थित असा गोल करून घेतलेला आहे. हे मार्क याच्यासाठी द्यायचे की आपल्या कटोरीचा गोलाकार आकार यावा यासाठी, आणि आपण ज्यावेळेला नवीन असतो ना त्यावेळेला हा आकार येत नाही, म्हणून आपण हे पॉईंट द्यायचे, म्हणजे आपला व्यवस्थित असा गोलाकार आकार येतो. हे बघा, आता व्यवस्थित असं मी कट करते आणि आपली कटोरी तयार झालेली आहे. आता टक्स पॉईंट देताना आपण इथे सव्वा एक इंचावर द्यायचा आहे. आधी अशी दुमडायची आणि चेक करायची व्यवस्थित आहे का, आणि कटोरीचा साईडचा भाग घ्यायचा, त्यालासुद्धा चेक करायचं की आपली कटोरी त्या भागाला व्यवस्थित बसते का. हे बघा, थोडीशी अर्धा इंच एक्स्ट्रा, आणि कटोरी साईडच्या भागापेक्षा नेहमी अर्धा इंच एक्स्ट्राच असते. मी खालच्या साईडला सव्वा इंचावर मार्क केलं आणि वरच्या साईडला पावणे तीन इंचावर मार्क करून घेतलेला आहे. आता मी तुम्हाला इथे पिन लावून दाखवते आपल्या कटोरीचा शेप कसा येतोय तो. हा पाठीमागचा भाग आहे, आपण पाव इंच एक्स्ट्रा घेतलेला, तो व्यवस्थित असं पाव इंच व्यवस्थित अशी रेषा मारून घ्यायची आणि जो एक्स्ट्रा भाग घेतलेला ना तो कट करून घ्यायचा. या पेपरवर मी चार इंचाचं हे टाकलेलं आहे पाठीमागचा टक्स, आणि त्याची उंचीसुद्धा मी चार इंचावरच टाकलेली आहे. आता या ठिकाणी मी दोन इंचावरच मार्क केलेला आहे. जर मी सव्वा दोन किंवा अडीच घेतला असता तर माझा गळा खूप उतरला असता, म्हणून मी दोनच इंचावर नेहमी घेते. खालच्या साईडला अडीच इंचावर मार्क करून व्यवस्थित असा चौकोन बनवून घेतला आणि गोलाकार आकार दिलेला आहे पाठीमागच्या गळ्याला. आता इथे मी तुम्हाला गळा कट करून दाखवते, बघा कसा व्यवस्थित आणि गोलाकार येतो. आता मी तुम्हाला मी जो पेपर पॅटर्न तयार केलाय ना तो जोडून दाखवते आणि तुम्ही सुद्धा नेहमी असं जोडून बघायचं, यामुळे आपल्याला समजतं आपला ब्लाऊज कुठे कमी जास्त झालाय का, कारण आपण हेच पेपर पॅटर्न वापरून ब्लाऊज शिवत असतो. कटोरीला सुद्धा मी अशी व्यवस्थित पिन लावून घेतली आणि त्याचे पप व्यवस्थित येतोय का तो पाहिला. हे बघा, एकदम व्यवस्थित असा येतो आणि असं व्यवस्थित ठेवून चेक करायचं. ज्यावेळेला आपण पेपर पॅटर्न काढायला तुम्हाला थोडा उशीर होऊ द्या, पण व्यवस्थितच काढा. हे बघा, ज्यावेळेला आपले असं व्यवस्थित पेपर पॅटर्न असेल ना त्यावेळेला कसाही ब्लाऊज असू द्या, आपला अजिबात कुठे चुकत नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. त्यामुळं ताईंनो व्यवस्थित पहिल्यांदा पेपर पॅटर्न काढा आणि मगच ब्लाऊज पीसवर ब्लाऊज कट करा. तुमचासुद्धा ब्लाऊज कुठेसुद्धा चुकणार नाही आणि छानच येणार.